तर प्रेक्षकांनो, ठरलं तर मग आज आपल्या या मालिकेने जरा वेग धरलाय असं म्हणायला हरकत नाहीये. तर आज बरंच काही दाखवलंय त्यांनी. आज अर्जुन फ्रेश होऊन आलाय आणि सायलीला म्हणतोय की मी तुमची मदत करतो, काय करू मी, नारळ कापून देऊ का? सायली म्हणते तो खोवायचा असतो. अर्जुन म्हणतो हां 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 बरं बरं मी तो नारळ फोडून देतो आणि मग ते काय म्हणलात तुम्ही, खो खो खोतो खोतो. <laughs> सायली म्हणते अहो नारळ मुळात मी खाऊन ठेवलाय, पण तुम्ही इथे आलात का, तुम्हाला बरं नाही आहे ना, आत्ताच आजारपणातनं उठलाय तुम्ही, आता दगदग नका करू. आता हा म्हणतो मी फाईन आहे कम्प्लिटली, एकदम फाईन. मी या ब्रेडला बटर लावू का, का टोस्ट करणार आहोत आपण, म्हणजे त्या हिशोबाने आपल्याला काम करता येईल ना. आता ही सगळी जणं आली आहेत घरातली मंडळी. प्रतापराव म्हणतात अरे काय चाललंय तुझं इथे? पूर्णाजी म्हणतात अरे मी तुला बघायला येणार होते वर आणि तू इथे स्वयंपाकघरात. आता या कल्पनाताई म्हणतात अरे बाळा आराम करायचा. अश्विन म्हणतो मला न विचारता खाली कसं काय आलं असेल तू दादा? अस्मिता म्हणते ह्याच्या बायकोनेच याला कामाला लावलं असेल, तुझी परमिशन मागावी अश्विन असं त्यांना वाटलंच नसेल ना, म्हणजे प्रत्येक जण काही ना काही बोलतोच आहे अर्जुनला. प्रतापराव म्हणतात अरे अरे थांबा जरा, आपल्या प्रश्नाची उत्तरे तेव्हाच मिळतील आपल्याला जेव्हा आपण अर्जुनला बोलू देऊ. तेव्हा अर्जुन म्हणतो अरे हां एक्झॅक्टली डॅड, अरे तुम्ही सगळेजण माझ्याकडे बघा जरा, मी अगदी व्यवस्थित बरा झालो आहे म्हणून मी इथे आलो आहे, माझ्या बायकोला जरा मदत करायची आहे ना मला. आता हा सायलीच्या बरंच मागे पुढे करतोय. आता अर्जुन म्हणतो आता ना मला खूप छान वाटतंय, मला माझ्या बायकोला मदत करायची आहे. सायली म्हणते मी यांना म्हटले होते आई मला काही यांच्या मदतीची गरज नाही आहे, पण बघा ना हट्टीपणाच सोडत नाही आहेत. आता पूर्णाजी म्हणतात हम्म हट्टीपणा म्हणजे हा अगदी नॉर्मल झालाय. तर सगळे हसायला लागतात. अश्विन म्हणतो दादा सकाळचा डोस घेतलायस ना तू? अर्जुन म्हणतो अरे बाबा मी आधीच बरा झालो होतो, तुझी सायली वहिनीने काल अशी काही जादूची कांडी फिरवली आहे ना की माझा ताप कुठच्या कुठे गेलाय. <laughs> तर सायली जरा कानकोंड फील करते. अस्मिता लगेच बोलते झालं काय ना आता हेच ऐकायचं राहिलं होतं, लाजा कशा वाटत नाहीत रे तुम्हा दोघांना. मग पूर्णाजी म्हणतात म्हणजे अश्विनने दिलेल्या गोळ्या तू घेतल्याच नाही तर, हां ही जादूची कांडी होती म्हणून का? मग आता अर्जुन काही बोलणार तेवढ्यात सायली म्हणते नाही हं अश्विन भाऊजी तुम्ही इंजेक्शन दिलं तेव्हा यांना ताप आलाच नाही हं, म्हणजे तुमच्या इंजेक्शननेच बरं वाटलंय, रात्रभर शांत झोपले होते हे. आणि आता अर्जुन म्हणतो हो आणि कालपासून आमची सेकंड इनिंग पण सुरू झाली आहे बरं का. आता या सगळ्यांना आश्चर्य वाटतंय सेकंड इनिंग. कल्पनाताई म्हणतात म्हणजे नाही म्हणजे तुम्ही नक्की काय कसला विचार करताय तुम्ही? अर्जुनला वाटतं आता त्याच्या आईच्या अपेक्षा जरा वाढतायत. लगेच हा म्हणतो अगं मम्मा तसं नव्हतं म्हणायचं मला, आमच्या लग्नाचं दुसरं वर्ष सुरू झालं ना म्हणजे सेकंड इनिंग सुरू झाली हो की नाही, असं म्हणायचं होतं मला. <laughs> तुम्ही बसा ना सगळेजण, मी तुम्हाला ब्रेकफास्ट वाढतो. आता सगळेजण टेबलवर बसलेत. अर्जुन म्हणतो बायको तू इथे काय करतेस, जा जा बस बस बस.
तू ऐकणार आहेस की नाही माझं? आता हे सगळेजण टेबलावर बसले आणि अर्जुनराव त्यांना नाश्ता सर्व करतायत. प्रेक्षकांनो, आज बरंच काही दाखवलंय त्यांनी, थोडासाही व्हिडिओ स्किप करू नका. पुढे आपण बघतोय महिपत रांगेत उभा असतो जेवणाच्या म्हणजे जेलमध्ये आणि त्या माणसाला म्हणत असतो, अय लवकर वाढणार आहे. पण त्याच्या कमरेला जो मोबाईल लटकलेला आहे ना तो मधुभाऊंनी जेवणाच्या रांगेमध्ये बघितलाच. महिपत भाजी वाढणाऱ्याला म्हणतो, अजून देणार आहे भाजी, बाकीची काय घरी नेतो काय तू? मग आता तो त्याला आणखीन भाजी देतो आणि आता तिथे जाऊन महिपत जेवतोय आणि मधुभाऊंचं त्यांच्याकडे लक्ष आहे. आणि नेमकं मधुभाऊने त्या हवालदाराला सांगितलं जो महिपतची मदत करतो. मधुभाऊ म्हणतात त्याला, शेवगे साहेब एक काम होतं. आता तो म्हणतो कसलं? तेव्हा मधुभाऊ म्हणतात, अहो महिपत शिकरेकडे मोबाईल फोन आहे. शेवडे म्हणतो काय, कशावरून? मधुभाऊ म्हणतात त्याने कमरेला खोचलाय. मग आता शेवडे म्हणतो, मधुभाऊ तुम्ही कोणाला सांगितलं नाही ना? मधुभाऊ म्हणतात नाही नाही, मी थेट तुमच्याकडे आलोय. पण आता ह्या गोष्टीमुळे हा शेवडेही अलर्ट झालाय आणि आपला महिपत सुद्धा. तर आज त्याला कळलंय पण हे सगळं. तर आता पुढे बघा, हा अर्जुन ऑफिसला निघताना सारखा सायलीकडे बघत असतो. सायली त्याची तयारी करून देते सगळी. सायली म्हणते, सर तुमचे लॅपटॉप, घड्याळ आणि तुमचं रुमाल सगळं काढून ठेवलंय, आज निदान काही विसरू नका. अर्जुन म्हणतो, काही विसरलोच तर तुम्ही ऑफिसमध्ये आणून द्याल ना, डबा आणून देता तसा. सायली म्हणते, तुम्ही दिखावा करणार आहात का पुन्हा? खाली तुमचं तेच चाललं होतं ना, तुम्हाला नारळ खोवता तरी येतं का? अर्जुन म्हणतो, नाही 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 मिसेस सायली, अहो मला खरंच तुम्हाला हेल्प करायची होती. मला ते काय आहे ना, तुम्ही माझं प्रपोजल एक्सेप्ट केलंय ना, त्यामुळे माझ्यात फुल एनर्जी आली आहे. I mean घरच्यांना काय सांगायचं ते टेन्शन गेलं ना, आणि thanks to you, तुम्ही मला कॉपरेट केलं म्हणून तर आपलं कॉन्ट्रॅक्ट वाढलं ना. सायली म्हणते, सर तुम्हाला माझ्यासाठी काही करायचं असेल तर एक कराल का? अर्जुन म्हणतो, हो लगेच करतो, सांगा ना काय करायचं आहे. आता ही मनातल्या मनात विचार करते, माझी इच्छा तर तुमची खरी जीवनसाथी होण्याची आहे, पण मधुभाऊ सुटल्याशिवाय मी ते तुम्हाला सांगू पण शकत नाही. अर्जुन म्हणतो, बोला ना काय हवंय तुम्हाला? सायली म्हणते, सर मला ना मधुभाऊंना भेटायचं आहे. अर्जुन म्हणतो, अरे एवढंच ना, चला आपण लगेच जाऊयात. तसंही मलाही जायचंच होतं मधुभाऊंना भेटायला, कारण महिपत काय करतोय काय नाही, त्याचे अपडेट काय आहे, म्हणजे महिपत शिखरेकडे मोबाईल आहे ना, हे सगळ्या गोष्टी जर आपल्याला कळल्यात तर आपल्याला या केससाठी खूप उपयोग होईल, आपण लगेच जाऊया. सायली म्हणते, हो मी पण लगेच तयारीला लागते हं निघायच्या. सायली लगेच आवरायला घेते. तर आता इकडे जेलमध्ये महिपत तबला वाजवत बसलेला असतो. हा शेवडे त्याला दोनदा तीनदा आवाज देतो, ओ महिपत साहेब इकडे या ना, ओ महिपत साहेब. मग आता महिपत म्हणतो, काय म्हणता शेवडे? मग आता शेवडे म्हणतो, तुम्ही प्रॉब्लेम करून ठेवलाय बरं का, तुमचा मोबाईल सांभाळा, तो लोकांना दिसतोय. लगेच महिपत म्हणतो, मोबाईल सांभाळा, लोकांना दिसतोय, असं कसं दिसतोय? आता मी काय करणार, तुम्ही दिलेले कपडेच घालतोय मी, ते धड शिवलेले पण नाहीयेत, कुठून मोबाईल दिसतोय मला काय माहिती, कुठून दिसतो मोबाईल, कसा दिसतो मला कसं कळणार आहे ते. शेवडे म्हणतो, हे बघा आता पुढच्या वेळेला पुन्हा मोबाईल दिसला ना तर मी काळजी घेणार नाही हं, त्या पाटलाने पाहिलंय तुमच्याकडे मोबाईल येते.
महिपत म्हणतोय त्या पाटलाचं लई लक्ष दिसतंय माझ्याकडे, कार्यक्रम लावू का त्या पाटलाचा? शेवडे म्हणतो ओ काही काय, हे मोबाईल प्रकरण माझ्याकडे आलं म्हणून मला निस्तरता आलंय. आता महिपत त्याला म्हणतो ओ शेवडे thank you बरं का, नाही म्हणजे मोल घेऊन काम करताय पण मोलाचं काम करताय. काय हो शेवडे, तुम्हाला फॅमिली कार घ्यायची होती ना, करा करा बुक करा ना, मी साक्षीला सांगतो ना बुक करायला, करून टाका. अहो गिफ्ट माझ्याकडून तुम्हाला. शेवडे आता खुश, लगेच महिपत म्हणतो पिपीप. <laughs> काय महिपत पण भारी ऍक्टिंग करतो हा. शेवडे गेल्यानंतर महिपत म्हणतो काय ना शेवड्या, तू किती पण नाही म्हणला ना तरी या पाटलाचा कार्यक्रम मी करणार म्हणजे करणार, लावणारच त्याचा कार्यक्रम आता. आवडतोय ना प्रेक्षकांनो रिव्ह्यू ऐकायला, मग एखादा लाईक करून टाका की, आणि चॅनलला सबस्क्राईब सुद्धा. असो, तर आता सायली आणि अर्जुन आलेत मधुभाऊंना भेटायला. सायली आल्या आल्या मधुभाऊंना मिठी मारते. मधुभाऊ म्हणतात काय ग सायली, तुम्ही कसे आहात कसे नाही विचारायच्या आधी डायरेक्ट कुशीतच शिरलीस, काय कारण आहे कुशीत शिरायचं आणि या आनंदाचं? सायली म्हणते तुम्हाला भेटण्याचा आनंद आहे ना मधुभाऊ. मधुभाऊ म्हणतात नाही नाही, आजचं कारण काहीतरी वेगळं दिसतंय, खरं कारण काय आहे मी सांगू का? आमच्या जावई बापूंचं तुझ्यावर जीवापाड प्रेम आहे म्हणून फुलली आहे ना. आता सायली गोड लाजते. मधुभाऊ किती ओळखतात ना सायलीच्या मनातलं. आता अर्जुन पण असा गोड लाजतोय. आता अर्जुन मनात विचार करतोय, मधुभाऊ तुम्ही किती बरोबर बोललात, माझं तुमच्या मुलीवर खूप प्रेम आहे आणि मला हे त्यांना सांगता आलं असतं तर किती छान झालं असतं ना. तर आता सायली म्हणते मधुभाऊ बरोबर ओळखलं तुम्ही, माझं यांच्यावर प्रेम आहे पण एकतर्फीच माझ्याच मनात आहे ना. ही दोघं मनातल्या मनात फार बोलतात बाबा. असो, आता मधुभाऊ म्हणतात काय कुठे हरवलात तुम्ही दोघं जण? अर्जुन म्हणतो नाही नाही तसं काही नाही. सायली पण म्हणते काही नाही मधुभाऊ. मधुभाऊ म्हणतात बरंच झालं तुम्ही आलात ते, मी बोलवणारच होतो तुम्हा दोघांना. जावई बापू अहो मी त्या महिपत शिखरेकडे मोबाईल बघितला. काय म्हणजे चैतन्य सांगत होता ते बरोबर निघालं, म्हणजे त्याच्याकडे मोबाईल आहे तर शिखरेकडे. तुम्ही काय केलं मग, डायरेक्ट त्याला जाब तर नाही ना विचारला? मधुभाऊ म्हणतात नाही नाही, ते कॉन्स्टेबल शेवडे आहेत ना, मी त्यांना सांगितलं होतं. मग अर्जुन म्हणतो ठीक आहे मी त्यांना जाऊन विचारतो कॉन्स्टेबल शेवडेला, तुम्ही दोघं जण बोला, मी आलोच आत्ता. मधुभाऊ आणि सायली मग छान गप्पा मारतात. मधुभाऊ विचारतात अगं सायली बाळा मुलं कशी आहेत, कुसुम कशी आहे? सायली म्हणते मजेत आहेत मुलं, शाळेला सुट्टी आहे ना. अहो मुलं खूप आठवण काढतात मधुभाऊ तुमची. मधुभाऊ आता तो दिवस लांब नाही हं, जेव्हा तुम्ही इथून बाहेर पडाल. तुमची एक वर्षाची तपश्चर्या आहे हं मधुभाऊ, आपल्याला ह्या तपश्चर्येचं फळ लवकरच मिळणार आहे. मधुभाऊ म्हणतात तपश्चर्या नाही आहे ग, पण माझ्या जावयाच्या मेहनतीचं फळ आहे.
मधुभाऊ सायलीकडे बघून हसतायत आणि आता सायली मॅडम गोड लाजतायत. तर आता अर्जुन आलाय शेवडेकडे. अर्जुन शेवडेला विचारतोय, काय शेवडे, तुम्हाला मधुकर पाटलाने सांगितलं होतं ना त्या महिपत शिकरेकडे मोबाईल आहे, काय ॲक्शन घेतलीत तुम्ही? मग आता शेवडे म्हणतो, साहेब मी जाऊन पूर्ण झडती घेतली. मग आता अर्जुन म्हणतो, सापडला का मग मोबाईल तुम्हाला? मग शेवडे म्हणतो, नाही ना साहेब, इंच इंच शोधला, कुठेच मोबाईल सापडला नाही बघा, मला वाटतं ते मधुकर पाटील खोटं बोलताय. अर्जुन म्हणतो, अजिबात नाही, मधुकर पाटील खोटं बोलत नाहीये, चारशे चाळीसचा चार्ज आहे त्याच्यावरती, त्याच्याकडे मोबाईल आहे शंभर टक्के. शेवडे म्हणतो, साहेब तुम्ही चला ना मग, तुम्ही शोधा स्वतः. अर्जुन मनात विचार करतो, मी जर गेलो ना तर तो अलर्ट होईल आणि मुद्दाम मधुभाऊंना त्रास देईल. मग आता अर्जुन त्या शेवडेला म्हणतो, हे बघा तुम्ही नीट लक्ष ठेवा शेवडे, मी नाही जात सध्या तिथे. अर्जुन आता तिथनं निघालाय आणि आता इकडे ही सायली सांगत असते मधुभाऊंना, अहो मधुभाऊ आपली मानसी, तिला वार्षिक परीक्षेमध्ये ब्याण्णव टक्के मिळाले आहेत, वर्गात पहिली आली आहे ती. मधुभाऊ म्हणतात, मग माझी सगळी मुलं आहेतच मुळी गुणी. अर्जुन आलाय पुन्हा इकडे मधुभाऊंकडे. मग सायली विचारते, काय झालं, मोबाईल सापडला का? अर्जुन म्हणतो, नाही ना, तो कॉन्स्टेबल म्हणतोय की महिपतकडे काहीच नाहीये. मधुभाऊ म्हणतात, असं कसं होईल जावई बापू, अहो मी स्वतः माझ्या डोळ्याने बघितलं होता, त्याच्याकडे मोबाईल आहे. अर्जुन म्हणतो, हो मधुभाऊ, माझा विश्वास आहे तुमच्यावर, मला वाटतं महिपतने नक्कीच तो मोबाईल गायब केलाय, साक्षी त्याला बाहेरून मदत करते ही गोष्ट क्लिअर आहे, म्हणूनच तो आतमध्ये मोबाईल घेऊ शकतोय. सायली म्हणते, म्हणजे आपल्याकडे पुरावा नाहीये तर हे सगळं सिद्ध करायला. अर्जुन म्हणतो, मिळेल, पुरावे सुद्धा मिळतील. अर्जुन मधुभाऊंना म्हणतो, मधुभाऊ नेक्स्ट टाइम तुम्हाला इथे असं काहीही वेगळं दिसलं ना तर तुम्ही कोणाकडेच काही सांगू नका, तुम्ही डायरेक्ट परमिशन घ्या आणि मला फोन करा. मधुभाऊ म्हणतात, हो ठीक आहे चालेल जावई बापू. सायली म्हणते, काळजी घ्या हं मधुभाऊ, सांभाळा स्वतःला. मधुभाऊ म्हणतात, अगं घेईल ग बाळा काळजी मी. ही दोघेही जण मधुभाऊंना नमस्कार करतात आणि मग मधुभाऊंचा निरोप घेतात. आता सायली आणि अर्जुन कारागृहाच्या बाहेर आलेत गेटजवळ आणि सायली म्हणते अर्जुनला, कुठे लपवलं असेल या महिपतने मोबाईल आणि त्याला जमतंय तरी कसं हे सगळं करायला. आता अर्जुन म्हणतो, महिपतनं हे सगळं नक्की काहीतरी मॅनेज करतोय आणि साक्षी त्याला मदत करतेय हे मात्र खरं आहे. चला बसा आता आपण निघूयात. आता हे दोघं जण गाडीमध्ये बसलेत आणि नेमकी तिकडनं साक्षी आली आहे प्रेक्षकांनो. आता याला चैतन्याचा कॉल आलाय गाडीमध्ये. चैतन्य अर्जुनला डायरेक्ट सांगतो, साक्षी घरी नाहीये, तीन चार तास तरी ती येणार नाहीये, आता राहिलेल्या जागा ना मी शोधून, अरे यार हे घर आहे ना एवढं मोठं आहे ना, त्यामुळे ना काही लवकर सापडत नाही रे, पण आज चांगला चान्स मिळाला आहे, आज नक्की काही ना काहीतरी सापडेल बघ आपल्याला. अर्जुन म्हणतो, एक काम कर, आपण तिघे मिळून शोधूयात, हे लवकर होईल काम, मग मी एक काम करतो, आम्ही दोघे तिथे येतो. अर्जुन म्हणतो, काय आम्ही दोघे म्हणजे तू आणि सायली इकडे येताय का, म्हणजे इथे याल तुम्ही? अर्जुन म्हणतो, हो आम्ही येतो तिथे, आम्ही आत्ता मधुभाऊंना भेटून निघतोय जेलमधून.
चैतन्य म्हणतो अरे चालेल यार, तुम्ही आलात ना तर काम सुद्धा फास्ट होईल, या या लवकर या. अर्जुनने आता लगेच फोन ठेवलाय. सायली म्हणते अरे बापरे, आपल्याला महिपतच्या घरी जायचंय. अर्जुन म्हणतो हो, तिथे बरेच पुरावे लपलेले आहेत, आपल्याला शोधावे लागतील ते जाऊन. आता ह्यांची गाडी निघाली आणि मग ही साक्षी जेलमध्ये गेली आहे. अर्जुन आणि सायली पोहोचले चैतन्याकडे. अर्जुन म्हणतो अरे चैतन्य, साक्षी तर नाही ना आली? चैतन्य म्हणतो नाही आली आहे. आता सायली म्हणते आपण सगळीकडे व्यवस्थित शोधूयात, आपण सा साक्षीच्या विरोधात काही ना काही सापडेलच आपल्याला इथे. आता चैतन्य म्हणतो अर्जुन तू बंगल्याच्या मागच्या स्टोरूममध्ये शोध. सायली म्हणते मी साक्षीच्या खोलीमध्ये शोधते. चैतन्य म्हणतो मी इथे शोधाशोध करतो, म्हणजे साक्षी आली का मला लगेच कळेल. हे तिघेही जण आता कामाला लागलेत. इकडे साक्षी आली आहे जेलमध्ये. महिपत तिला म्हणतो काय ग काय म्हणतेस? मग साक्षी म्हणते अण्णा तुम्हाला सांगितलं होतं ना मोबाईल नीट ठेवा, पकडला गेला असता तर काय झालं असतं. महिपत म्हणतो आता तू आली का, असा कसा पकडला जाईल, त्या शेवडेला काय उगाच खुराक खाऊ घालतो काय मी? झालं तर मग बाहेर कोर्टाची खिंड लढवायला आहेस का तो गडकरी? नाही मी काय म्हणतोय, काय म्हणतोय ते चाबीचं माकड आपलं. साक्षी म्हणते नाचतंय अजून तरी नाचतंय ते माकड माझ्या तालावर. अण्णा तुम्हाला सांगते तो चैतन्य साधं बोलता बोलता सुद्धा एवढी महत्त्वाची इन्फॉर्मेशन देतो ना मला. मग महिपत म्हणतो काय कळलंय तुला त्याच्याकडनं? मग आता साक्षी सांगते महिपतला, सायली अर्जुन खरे नवरा बायको नाही अण्णा, त्यांचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज झालंय, गेली वर्षभर ही गोष्ट ते सगळ्यांपासून लपून ठेवताय. अरे बापरे, ही फार मोठी माहिती महिपतपर्यंत पोहोचली आहे. आता इकडे अर्जुन आणि चैतन्य सगळीकडे शोधाशोध करताय, या तिघांनाही काही सापडलेलं नाहीये. अर्जुन म्हणतो हे बघ स्टोरूममध्ये ना एक कपाट आहे, त्याच्या डुप्लिकेट कीज बनवू म्हणजे आपल्याला कळेल यात काय आहे. चैतन्य म्हणतो ते तर करूयात आपण, पण या साक्षीचा ना फोन अनलॉक करता आला पाहिजे, त्यात बऱ्याच गोष्टी आहेत. सायली म्हणते हल्ली माणसांच्या मनात गुपितं नसतात ना, एवढी त्यांच्या फोनमध्ये असते, पण तुम्हाला जमणार आहे का तिच्या नकळत तो फोन उघडायला? चैतन्य म्हणतो अगं तिचा फोन आहे ना तिच्या फेस I डीने लॉक केलाय तिने, तिचे उघडे डोळे आणि चेहरा समोर असल्याशिवाय फोन अनलॉक होणार नाही. अर्जुन आता वैतागलाय आणि इथेच त्यांनी हा भाग पूर्ण केला. आणि पुढे आपण बघणार आहोत की चैतन्याला काहीतरी पुरावा सापडलाय साक्षीच्या विरोधात. आता हा सा-, अर्जुन म्हणतोय म्हणजे हे सगळे पुरावे खोटे होते, तर आता साक्षीचा पडदाफाश होणार कोर्टात. तर मग आपल्या मालिकेने आता वेग धरलाय असं म्हणायला हरकत नाहीये प्रेक्षकांनो. तर मग रिव्ह्यू आवडला ना लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला प्लीज विसरू नका. ठरलं तर मग धन्यवाद.